अडकोनेव Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज nanded CM news. आज आपण nanded परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारीचा चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी कायापालट. कायापालट हा उपक्रम ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या आयोजनातून चालतो. हा 49वा उपक्रम आहे. या ठिकाणी सकाळी 6 पासून हा उपक्रम चालू होतो, तो 10 वाजेपर्यंत चालतो. ऊन असो, हिवाळा असो, पावसाळा असो, न खंडित होता या ठिकाणी अखंडित हा उपक्रम चालू राहतो. या ठिकाणी डॉक्टर दिभा जोशी असतील, त्यानंतर मापारे सर असतील, असे अनेक या ठिकाणी तज्ज्ञ या ठिकाणी येऊन हे जे कायापालट आहेत, कायापालटचे जे या ठिकाणी भ्रमिष्ट आहेत त्यांची या ठिकाणी ट्रीटमेंट करतात. आज आपल्यासोबत या ठिकाणी हंसराजजी वैद्य हे डॉक्टर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करणार आहोत. त्यांनी या ठिकाणी कायापालट हा उपक्रम कशा प्रकारे चालतो हे पाहण्यासाठी आले आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधतो आहोत. सर नमस्कार. या ठिकाणी हा जो कायापालट आपण पाहण्यास आलात तर हे कसं वाटलं आपल्याला या ठिकाणी?
हा ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर यांनी चालवलेला गेल्या 45 महिन्यापासून, हा जवळपास 49 महिन्यापासून हा उपक्रम चालू आहे. हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असा आहे, कारण याच्यामुळे या कार्यक्रमात जे भाग घेतात लाभार्थी आहेत ते घर सोडून आलेले आहेत. एक तर मानसिक आजारामुळे पीडित आहेत किंवा त्यांना घरून कुणीतरी हाकलून दिलेलं आहे. त्यांचं घर म्हणजे आता हे विश्व झालेलं आहे आणि ते कुठेतरी मंदिराच्या समोर किंवा कुठेतरी जिथं आडोसा मिळेल तिथे राहतात, मागणी करतात, भीक मागतात आणि आपला उदरनिर्वाह चालतात. त्यांना आपल्या शरीराचे भान नाही किंवा आपल्या कुठल्याच अवयवाचं त्यांना भान नाही आणि त्यांना केवळ मृत्यू येत नाही म्हणून ते आज अशा प्रकारे फिरत आहेत. अत्यंत राहणीमान वाईट परिस्थितीचं आहे. आंघोळ करायची सोय नाही, खाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही. असे विक्षिप्त लोक आपल्या पूर्ण nanded शहरामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरसुद्धा असू शकतात आणि देशभरसुद्धा असू शकतात. पण हा जो कायापालटचा कार्यक्रम आहे अत्यंत वेगळ्या पद्धतीनं आणि वेगळ्या कल्पनेतून साकारला गेलेला आहे असं मला वाटतं. कारण ह्या एकेका लाभार्थ्याकडे जर पाहिलं तर किळस येईल अशी ती अवस्था त्यांची असतानासुद्धा आणि त्यांच्याकडे 5 पैसेही नसताना या लोकांना मानसिक आजाराने पीडित झालेले असताना एकत्र करणं हे अत्यंत कठीण काम हे ॲडव्होकेट दिलीप ठाकूर करतात. आणि दिलीप भाऊंचा असा इथे एक त्यांच्याबद्दल मत बनलेलं आहे की काहीतरी वेगळा उपक्रम ज्याला कोणी स्पर्श करत नाही असा उपक्रम ते घेतात आणि विशेष म्हणजे सातत्याने ते चालू ठेवतात. पूर्ण पूर्ण तो कार्यक्रम हा तडीला नेण्यासाठी नेण्याची त्यांची ख्याती आहे. ते गेल्या 49 महिन्यापासून हा उपक्रम चालवतात. आता त्या एका एका लाभार्थ्याला हुडकून आणायचं, मानसिक आजाराने पीडित असलेला माणूस एकत्र एवढे म्हणजे एका महिन्याला किमान 45 ते 50 लोक एकत्र आणायचे, एकत्र बसवायचं, त्यांना एकत्र समजावून सांगायचं आणि त्यांना हे पटवायचं. अत्यंत कठीण काम त्यांनी स्वीकारलेलं आहे. त्यांचे सहकारी ही अत्यंत काम करण्यामध्ये तरबेज आहेत आणि तेही असे हुडकून आणतात. आता एक याचा विशेष असा आहे अजून दुसरं की हे लोक आपोआप येत नाहीत किंवा त्याच्या मनाला पटल्याशिवाय येत नाहीत. त्या लोकांना पटवणं, त्या लोकांना बाबा तुम्हाला हे तुमचं अवयव तुम्ही पूर्वी कसे होता आणि आता कसे दिसणार आहात याची पूर्ण त्यांना कल्पना देतात. त्यांना 100 रुपये प्रत्येकाला मानधन म्हणूनही देतात, कारण ह्या उपक्रमामध्ये ते विशेष करून सहभाग नोंदवतात, हे विशेष आहे आणि म्हणून त्यांना ते शाबासकी म्हणून 100 रुपये देतात. प्रत्येक महिन्याला दर सोमवारी हा उपक्रम ते सकाळी 6 ते सकाळी 10 पर्यंत हा चालवतात आणि याच्यामध्ये आलेल्या सगळ्या लाभार्थ्यांना ते त्यांचं पूर्ण मुंडन करतात, दाढी करतात, त्यांना आंघोळ घातल्याशिवाय आंघोळ करून आल्यानंतर त्यांना कपडेही वाटतात, पूर्ण कपडे त्यांना पॅन्ट आणि वेगळ्या प्रकारचा त्यांना ते बनियन देतात, त्या टी शर्ट देतात. त्या टी शर्टाचा रंगसुद्धा एक विशेष प्रकारचा आहे. एक तर क्रांतिकारी कलर रंग आहे त्याचा आणि दुसरा म्हणजे शांतीचा, आनंद झाल्याचा किंवा आनंददायी असा हिरवा कलर आहे. विजय म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांचं कौशल्य आहे आणि त्यांचे दोन प्रकारे फोटो घेतात ते. आधी आल्या आल्या तो कसा दिसतो आणि नंतर त्यांचं पूर्ण कटिंग केल्यानंतर आणि आंघोळ करून कपडे घातल्यानंतर तो कसा दिसतो, कसा होतास तू आणि कसा झालास तू हे त्याला दाखवून देतात. त्याही माणसाला अत्यंत आनंद होतो की ज्याने जगाने त्याला टाकून दिलेलं आहे, त्यांच्या घरच्यांनी टाकून दिलेलं आहे, समाजाने टाकून दिलेलं आहे, त्याला दिलीप भाऊ जवळ करतात आणि त्यांचा पूर्णपणे कायापालट, मानसिक आणि शारीरिक सुद्धा त्याचा कायापालट करून दाखवतात. यासाठी दोन nanded मधले तज्ज्ञ ते बोलवतात दर सोमवारी.
दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी ते बोलवतात. उदाहरणार्थ मानसिक तज्ज्ञ, मानसिक आजार तज्ज्ञ दीपा जोशी इथे आपली हजेरी लावतात आणि हे अत्यंत घाणीत राहणारे, कसेही राहणारे, कधीही आंघोळ न करणारे, अंगावर कपडे नसलेले, कुठेही लोळत असलेले, त्याच्यामुळे यांना त्वचा आजार होण्याची दाट शक्यता असते आणि म्हणून त्या रोगातले तज्ज्ञ श्रीयुत अर्जुन मापारी दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी येतात आणि ते त्यांच्या पूर्ण शरीराची तपासणी करून ते दोन्ही डॉक्टर, दोन्ही तज्ज्ञ अत्यंत सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळं तेही योगदान देतात आणि त्यांचं पूर्णपणे त्यांना औषध पाणी करतात. हे एकदम म्हणजे कौशल्यपूर्ण अशी गोष्ट हे कित्येक वर्षापासून करतात. या कार्यक्रमाचा, या उपक्रमाचा मार्गदर्शन प्रताप पाटील चिखलीकर, आपल्या nandedचे आदरणीय माजी, आता म्हणता येईल माजी खासदार दिलीप भाऊ कंदकुर्ते आणि आता अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा या कार्यक्रमामध्ये मन लावून काम करतात. अशी मोठी मंडळी सुद्धा इकडे आकर्षित झालेली आहे. आत्ताच काल परवा निवड झाल्याप्रमाणे डॉक्टर अजित गोपछडे सुद्धा या कार्यक्रमामध्ये हजेरी लावतात आणि संतुकराव हंबर्डे हे बीजेपीचे अत्यंत आणि अशा प्रकारचे अत्यंत दुर्मिळ किंवा अत्यंत वेगळ्या प्रकारचा, आगळ्या वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम दिलीपभाऊ ठाकूर घेतात. दिलीपभाऊ ठाकूर हे अत्यंत मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचा एक एक विषय अतिशय अतुलनीय असा आहे. मागच्या वेळेस करोना आला, करोनाच्या काळामध्ये त्यांनी भाऊचा डब्बा एक असा विशेष आगळा वेगळा कार्यक्रम झाला, कार्यक्रम त्यांनी हाती घेतला होता आणि सतत 2 वर्ष हे डब्बा ते त्यांनी चालवला. त्या करोनाच्या काळामध्ये कोणीही बाहेर हिंडत नव्हतं, फिरत नव्हतं. त्या काळामध्ये दिलीप भाऊंनी जिथे जिथे गरज आहे, हॉस्पिटल असो की कुठली धर्मशाळा असो की कुठेही म्हणजे एकत्रित सामूहिक कार्यक्रम कुठला असो, तिथे जाऊन त्यांना देण्याच्या त्या डब्बा पुरवठा केला. हे फार मोठं औदार्य तथा मी म्हणतो की सामाजिक कार्य हे फार मोठ्या निष्ठेनं काम करतात. धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर हे nanded भूषणच नाहीत, मराठवाडा भूषणच नाहीत, तर महाराष्ट्र भूषणच. मी तर म्हणेन की त्यांना आता पद्मश्री द्यावी अशा प्रकारचा तो एक माणूस आमच्या nandedला लाभलेला आहे. सर्व अर्थाने त्या कार्यक्रमात जीव ओतून काम करणारा, स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून समाज कसा दुरुस्त करता येईल, मानसिक आजाराने पीडित असलेले लोक कसे दुरुस्त करता येतील आणि त्याचं एक उदाहरण ते लोकांच्या समोर ठेवतात की बाबा रे, सगळ्यांनी थोडं थोडं जरी आपण असं काही काम केलं तर खूप काही आपण करण्यासारखं या गोष्टी आहेत हे ते दाखवून देतात. दाखवून नुसतं सांगत नाहीत तर स्वतः करून दाखवतात आणि लोकाला आपलं उदाहरण लोकांच्या समोर ठेवतात. खरंच दिलीप भाऊ, तुमचं मानावं तेवढं कार्य अत्यंत मोलाचं आहे. आपण पाहतो की आम्ही थक्क होऊन जातो की माणूस हा फार फार तर 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर करेल, पण सतत गेली 49 महिन्यापासून हा कार्यक्रम उपक्रम तुम्ही राबवत आहे, हे अत्यंत कौतुकास्पद आहे. मी आपले धन्यवाद मानतो आणि नांदेडकरांच्याच वतीनं नाही तर पूर्ण समाजाच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो आणि तुम्हाला सुबुद्धी देवो, तुम्हाला पूर्ण आयुष्य सुखी समाधानाचं जावो एवढंच या प्रसंगी ठेवतो. आणि मी केंद्र शासनाला, राज्य शासनाला अशी विनंती करेन, तसेच अशोकरावजी चव्हाण साहेब आणि गोपचडे साहेबांना अशी विनंती करेन की असा एक धर्मभूषण आणि मी तर म्हणतो भारतभूषण दिलीप ठाकूर आम्हाला भेटलेला आहे, त्याला कुठेतरी त्याचा ह्या कामाचं कौतुक व्हावं आणि त्याच्यासाठी काय करता येईल ते पाहावं, जेणेकरून धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूरांचं नाव तर होईलच, पण लोकांपुढे सुद्धा एक उदाहरण होईल की असे काही उपक्रम करा की ज्याने समाजाला चांगले वळण लागेल, चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि चांगलं कार्य होईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मानवता. धन्यवाद.
या ठिकाणी कायापालट हा उपक्रम असा आहे की या ठिकाणी जे भ्रमिष्ठ असतात त्यांना कोणीही जो आपल्या दुकानामध्ये घेत नाही, तर या ठिकाणी ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर हे त्यांना एकत्र आणून या ठिकाणी त्यांची दाढी कटिंग करतात, त्यानंतर स्वतः त्यांना आंघोळ घालतात साबण लावून, त्यानंतर दीपावली असेल तर दीपावलीचाही कार्यक्रम त्यांनी त्या सर्व भ्रमिष्ठासोबत करतात. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी हिवाळा असेल तर स्वेटर देतात, पावसाळा असेल तर छत्री प्लस कपडे देतात आणि उन्हाळ्यामध्ये कॉटनचे कपडे देतात. असा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी चालतो. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.